बोलू काय?
बोल.
पण तुला वाईट वाटतं.
बोल.
तर माझं खरं प्रेम आहे. मित्रांनो, कशात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व एकदम मजेत असणार आणि असायलाच पाहिजे.
यही नहीं, अभी और सुनिए।
तर खूप दिवस झाले काय ब्लॉग नाही काय नाही, तर बोलू आपण ब्लॉग टाकूया. तर फायनली हा डिसिजन घेतलेला आहे. तर बोललो काहीतरी प्रँक करूया. हिला बोललो तू कर, ती बोलते की फर्स्ट टाइम बोलते तू कर, नंतर नेक्स्ट टाइम बोलते मी करेन. फर्स्ट वेळा बोलते पहिला तू कर, नंतर मी करेन. तर ठीक आहे, आता मी करतो कोणाला तरी. तर मी मगाशी मेसेज केलता, माझी मैत्रीण आहे, तिला मेसेज केलता, ऐक ना जरा काम आहे. तर ती बोलली काय? बोललो हाय असं थोडासा म्हणजे चॅटिंग. ती बोलली इथंच बोल ना, काय काम आहे? बोललो चॅटिंगवरती नाही बोलू शकत. तर ती बोलली की ठीक आहे मग मी कॉल करते. आणि तिचा कॉल येऊन गेला, पण काय आता पुन्हा लगेच करू शकत नाही.
तिला बोललो की 5 मिनिटात कॉल करतो, कारण का हा काय तयारीत नव्हता, याने आंघोळ वगैरे केली नव्हती.
आणि आमची लाईट गेले, मेन म्हणजे लाईट गेली ना, आमच्या बाप्पा घालवलं लाईट. काय सांगू, पूर्ण लपडेच लपडे झाले. ते मीटरचं काम चालू आहे त्यामुळं. तर ठीक आहे, तिला आता कॉल करूया, पण काय बोलू मला काय समजत नाही. सांग काहीतरी आयडिया तू.
पूर्ण ब्लॉग एंडपर्यंत बघत राहा, जाम मजा येणार आहे, कारण का आम्ही फर्स्ट टाइम प्रँक करतोय. आणि ते पण म्हणजे असं की हा एक वेळेस केलं लग्न असं झालं आणि केला असं तर वेगळी गोष्ट, पण लग्न झाल्यावर करते तर तिचे रिएक्शन काय कसे असतील ते बघायला जाम मजा येणार आहे. तर लास्टपर्यंत ब्लॉग बघत राहा.
खूप मज्जा आणि मस्ती होणार आहे, फक्त तू झोरीवर झोरी टाकू नको.
有人，
ती बोलायची मला हो, आणि ही लपडा करायचा.
नाही, मला माहिती आहे prank call आहे म्हणून.
प्यारी समझ गई।
ठीक आहे चला, तर आता आपण कॉल करूया, पण नंबर घ्यायला लागेल. त्या मोबाईलमध्ये नंबर आहे, हिच्या मोबाईलला कॉल करूया. तिचा काय संबंध नाही, माझी मैत्रीण, हिचा काय संबंध आहे. हा आता मी मोबाईल घेतला, याच्यामध्ये नंबर पण टाकलेला आहे. हा मोबाईल आहे साक्षीचा, तो मोबाईल आहे माझा. तर आता आपण कॉल करूया. नंबर टाकले, तुम्हाला नंबर दाखवू शकत नाही. तुम्ही कॉल करशील तिला आणि तिच्यासोबत प्रँकच करत राहशील रातभर नुसतं,
有人，
दाखवू शकत. ठीक आहे, आता कॉल करूया आपण.
चांगला होते ब्लॉग.
मला वाटत नाही, मी पण पहिल्यांदा करतोय असा, कधी केला नाही कोणासोबत. हा बघा,
हो.
हॅलो,
हॅलो.
हा प्रणेश बोलतोय.
बोल.
प्रणेश बोलतोय, प्रणेश.
बोल.
कुठं आहेस?
फ्री आहेस ना?
हॅलो.
फ्री आहेस ना?
थोड्या वेळाने कॉल करू का, जेवते.
ठीक आहे, लगेच कर ह्याच नंबरवरती. ती जेवते जेवते जरा जेवते ना सुकाय, नाही तर फुकट ठसका बिस्का गेला मग.
有人。
एक तर माझं खरं प्रेम आहे.
No, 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 no.
कैसा लगा मेरा मजाक?
तर मित्रांनो, आता आपण तिला कॉल करणार आहोत. तिचा मला कॉल येऊन गेला आणि मी जेवायला बसलेलो. मी पण भूक लागली ना, तिला भूक लागली तर मला पण भूक लागणारच ना.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
शेवटी टोरूला भाई, टोरूला. थांब, कॉल करतो.
हॅलो.
कुठे आहेस?
घरी, बोल.
काय करतेस?
काय नाही, बोल काय.
काय नाही, खूप दिवस झाले तुला बोलायचं होतं.
काय बोल.
आजारी आहेस?
काय?
आजारी आहेस तू?
नाही.
मग असं का आवाज येतोय? हो का, जेवली तू? हॅलो, जेवलीस काय?
बोल तू.
नको रे, तुला राग येईल रे पुन्हा. तुला असं वाटेल की खूप वाईट वाटेल रे.
काय?
हॅलो,
हॅलो.
बोलू काय?
बोल.
पण तुला वाईट वाटेल यार.
बोल तर काय ते.
हम्म?
बोल काय ते.
अगं मला तू आवडतेस ग खूप. हा हा,
ठेव का ठेव.
हॅलो, ऐक तर.
बोल.
खरं आवडते.
ते ठेव रे.
अरे ऐक तर, थांब ना.
बोल काय ते.
हॅलो, खूप दिवस झाले यार. काल रात्री स्वप्नामध्ये पण आले तू.
ते ठेव.
खरं खरं तरी.
पागलगिरी करतो. साक्षीला मेसेज करू काय?
नको नको, तिला नको मेसेज करू. नाही रे, तिच्यासोबत लग्न नव्हता करायचं रे मला.
आप कहाँ थे ज्ञानी बाबा?
पण काय केला, मला तू आवडतेस यार खूप.
काय? आम्ही साक्षीला साक्षीला रेकॉर्डिंग पाठव.
नको नको साक्षी नको.
ठेव मी साक्षीला मेसेज कर.
नको बाबा, तू ऐक ना.
बोल.
खरं तो आवडतो सर, तू असं का बोलतोय?
हे ठेव, बच्चन नको देऊ.
हा, तुला नाही आवडत वाटतं मी. क्या बोला कॉल त्यांनी? लपडे आहे तो. पुन्हा कॉल करतो बा. नाही तिला वाटलं की हार मानले मी लगेच प्रेमाचे. काय बघ. आणि आमची लाईट आलेली आहे.
Your call has been forwarded to voicemail. The person you are trying to reach is not available. At the tone, please record your message.
हे गाईज, तर मला मेसेज टाकतात असं मला वाटतं.
मी खरं प्रेम करते तिच्यावर, ती का नाही करत? का नाही करत स्वर, का नाही करत? थांबा, पुन्हा कॉल करू आपण.
मी आता लावून मला तर नाही वाटत.
हॅलो.
हॅलो, बोल.
प्लीज तिला नको सांगू ना.
तिचाच नंबर आहे ना हा?
हा तिचा नंबर आहे, हा तिचा नंबर आहे, पण माझा मोबाईल तिच्याकडे आहे हो.
काय?
माझा मोबाईल तिच्याकडे आहे हो.
आवाज नाही येत आहे.
अरे माझा मोबाईल तिच्याकडे आहे हो.
तुझा मोबाईल तिच्याकडे आहे.
हा ती गेले ना, लाईट गेले ना, मंगळवार लाईट जाते ना आमच्या इथले, शटडाऊन आहे.
काय?
अरे मंगळवार असल्यानंतर आमचे शटडाऊन असतो ना, लाईट गेले तर मग.
आवाज ब्रेक होतोय.
अरे काय भाई, आवाज ब्रेक होतोय. थांबा एक मिनिट. काय चालायला आवाज ब्रेक होतोय, थांबा. हॅलो.
बोल.
अगं खरं सांगतोय मी, मस्ती नाही करत.
बर, ठेव, चल. पागल साला.
अरे खरं तरी.
बाय.
अगं
ब्लॉक करते मी हा नंबर. बाय.
अगं थांब ना, ऐकून तर घे.
गजब बेइज्जती है।
नाही भाई, हिचा प्रेम नाही आपल्यावर, आपला प्रेम फक्त हिच्यावर आहे.
अच्छा, हमको सिखा रिया है।
मुझे अपने घर जाना है.
प्यारी समझ गई।
तर नेक्स्ट ब्लॉग आपला असा येईल, दुसरा काहीतरी प्लॅन केलं, हटकेल.
काहीतरी हटके येईल.
हा जरा व्हायचा असा झालेला आहे.
असू द्या, फर्स्ट ब्लॉग तर सगळ्यांचाच तसंच असतं.
पहिला ब्लॉग भूताचा असतो बोलतात ना, तसंच काहीतरी,
आणि असं काय नाही, पण पहिला ब्लॉग सगळ्यांचा असाच थोडं थोडं करून कसा बसा होऊन जातं. पण दुसरा ब्लॉगला चांगला एक्सपिरियन्स भेटतं, चांगला चांगला काहीतरी भेटतं आणि चांगला होतं.
असंच काहीतरी चांगला करायचा प्रयत्न करू. आता तर मला समजून गेलो मी आणि तुम्हाला पण समजला, मुली सगळ्या मला फाट्यावर मारतात.
पागल मारतो ना असं लग्नच.
बस आजचा ब्लॉग हाच होता. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
नाही आणि नसेल आवडला तरी पण लाईक करून जा, चॅनलला सबस्क्राईब करून जा.
भेटू नवीन अशा नेक्स्ट ब्लॉगमध्ये.